हे तुझ्या अधर्मी उपदेशाचं फळ. तू राहिलास नामान राहा आणि ही बिचारी माणसं मात्र मरत आहेत. तुला काय त्याच?
दादा, परमेश्वराचा असा हा कोप का झाला समजत नाही. खरोखरच मी लोकांना अधर्म शिकवला काय?
आता कशाला कंठस्वर? या अधर्मी पोरट्याच्या हाकेनं देव थोडा धावून येणार आहे खाली. आता योगीराज चांगदेवाकडेच गेलं पाहिजे, त्याशिवाय हे लोक दुःखमुक्त होणं शक्य नाही.
अहो, दुःखमुक्त होतील कसे? अधर्माचं हे मूळच इथं aalandi जिवंत आहे, त्याला योगीश्वर तरी काय करणार?
अधर्माचं हे मूळ दळून टाकलं पाहिजे, त्याशिवाय तरुण उपाय नाही. आमच्या नाहीस होण्यानं जर हे दुःखमुक्त होणार असतील तर मीच माझ्या हातानं आमचा नाश करून घेतो.